नमस्कार, मी मोनिका, Monika's Kitchen चॅनलवर आपलं स्वागत करते. आज मी तुमच्यासोबत mix bhaji recipe share करत आहे. तुम्हाला जर ही recipe आवडली तर व्हिडिओला लाईक आणि Monika's Kitchen चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवनवीन व्हिडिओंचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. घरी mix bhaji केल्यानंतर ती हॉटेलसारखी teasty होत नाही किंवा हॉटेलच्या भाजीसारखी थिकनेस येत नाही, अशा भरपूर तक्रारी असतात. तर आज मी तुमच्यासोबत घरच्या घरी हॉटेलपेक्षा teasty mix bhaji कशी बनवायची आणि त्यासोबत काही टिप्स देखील शेअर करत आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा आणि सेम पद्धत वापरून तुम्ही अशा प्रकारे मिक्स भाजीची recipe घरी देखील करा. recipe ला लागणारं साहित्य डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन केलं आहे. साहित्याबद्दल काही डाऊट असेल तर एकदा डिस्क्रिप्शनमध्ये साहित्य चेक करू शकता. mix भाजीची recipe करताना सर्वात आधी गॅसवर एक कढई ठेवून त्यामध्ये तेल ॲड करायचं आहे. आता तेल इतकं ॲड करायचं आहे जेणेकरून आपल्याला त्यामध्ये कांदा फ्राय करता येईल. पाच ते सहा कांदे उभे चिरून घ्यायचे, ते तेलामध्ये चांगले कुरकुरीत फ्राय करून घ्यायचे. कांदा आणि भाज्या तेलामध्ये फ्राय केल्यानंतर जे राहिलेलं जास्त तेल आहे ते काढून घेणार आहोत. त्यामुळे सुरुवातीला कांदा आणि भाज्या तळताना कढईमध्ये जास्त तेल ॲड केलं तरी चालेल. तेलामध्ये कांदा लवकर फ्राय होण्यासाठी त्यामध्ये चिमूटभर मीठ ॲड करायचं, त्यानंतर कांदा लगेच तळला जातो. कांद्याचा रंग बदलून अशा प्रकारे कुरकुरीत फ्राय झाल्यानंतरून या कांद्यातलं सर्व तेल निथळून कांदा काढून घ्यायचा. कढईमधला सर्व तळलेला कांदा काढल्यानंतर आता याच तेलामध्ये एक वाटी flower ॲड करायचा आहे. हा flower कट करून मिठाच्या पाण्यामध्ये चांगला स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तेलामध्ये एक वाटी flower ॲड केल्यानंतर आता यामध्ये अर्धी वाटी vatana ॲड करायचा आहे. vatana धुवून घेतलेला आहे. flower मध्ये vatana ॲड केल्यानंतर इथे मी एक batata बारीक साईजचा चिरून घेतलेला आहे, तो याच्यामध्ये टाकणार आहे. त्यानंतर यामध्ये थोडंसं मीठ टाकून ह्या भाज्या चांगल्या तेलामध्ये फ्राय करून घेऊया. भाज्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत चार पाच मिनिटं भाज्या फ्राय करून घ्यायच्या. अशा प्रकारे चार पाच मिनिटं भाज्या फ्राय झाल्यानंतरून तेलातून ह्या भाज्या काढून घेऊया. तुम्हाला जर जास्त क्वांटिटीमध्ये bhaji करायची असेल तर भाज्यांचं प्रमाण जास्त घ्या. फ्राय केलेल्या भाज्या काढल्यानंतर आता एक मिक्सरचं भांडं घेऊन जो सुरुवातीला कांदा कुरकुरीत केला होता तो कांदा मिक्सरच्या भांड्यामध्ये ॲड करायचा. आता या कांद्यामध्ये एक चमचा मी एकदम घट्ट दही ॲड केलेलं आहे. यामधलं सर्व पाणी मी काढून घेतलं होतं. त्यानंतर दोन बारीक चिरलेले टमाटर ॲड करूया आणि आता हे सर्व मिक्सरला एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. हे वाटण वाटताना यामध्ये जराही पाण्याचा वापर न करता मिक्सरला हे वाटण अशा प्रकारे बारीक करून घ्यायचं आहे. एकदम बारीक प्युरी करून घेतलेली आहे. आता ज्या कढईमध्ये कांदा आणि भाज्या तळून घेतल्या, एक्स्ट्राचं तेल काढून घेतलेलं आहे, त्यामध्ये एक बटर स्लाइस ॲड करून तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा जिरे ॲड केले आहेत. त्यानंतर मिक्सरला जे आपण वाटण बारीक वाटलेलं होतं ते याच्यामध्ये ॲड करायचं आहे. मिक्सरला बारीक केलेले कांदा, दही आणि टोमॅटोची प्युरी ॲड केल्यानंतर यामध्ये एक मोठा चमचा आलं लसूण पेस्ट ॲड करायची. आलं लसूण पेस्ट ॲड केल्यानंतर मसाला आणि आलं लसूण पेस्टचा एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायची. त्यानंतर तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची. तेल सुटेपर्यंत परतून झाल्यानंतर आता यामध्ये काही मसाले ॲड करून घेऊया. एक चमचा kitchen किंग मसाला ॲड करायचा, एक चमचा तिखट मिरची पावडर, एक चमचा कलरची मिरची पावडर, अर्धा चमचा हळद ॲड करायची.
अर्धा चमचा हळद ॲड केल्यानंतर आता दोन चमचे धना पावडर ॲड करायची. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करून सर्व मसाले चांगले तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. कोणतीही भाजी करताना मसाले परतताना ते कढईला लागू नये किंवा करपू नये त्यासाठी मसाले परतताना त्यामध्ये अर्धी वाटी पाणी ॲड करायचं. त्यानंतर ते चांगले तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे. भाजी करताना मसाले चांगले परतून घेतल्यानंतर भाजीची टेस्ट चांगली लागते. अशा प्रकारे पाणी ॲड केल्यानंतर ते मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर वाफेवर दोन तीन मिनटं मसाले परतून घ्यायचे. अशा प्रकारे दोन तीन मिनिटांनंतर मसाल्याला चांगलं तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये फ्राय केलेल्या भाज्या ॲड करायच्या. मसाल्यामध्ये भाज्या ॲड केल्यानंतर मसाले आणि भाज्यांचा एकजीव होईपर्यंत चांगले मिक्स करून घ्यायचे. भाज्या चांगलं मिक्स करून होईपर्यंत चॅनलवर पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल किंवा अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भाज्या चांगल्या एकजीव होईपर्यंत मिक्स करून झालेल्या आहेत. आता यामध्ये भाजीची जितकी थिकनेस हवी तितकं गरम पाणी करून घ्यायचं आणि भाजीमध्ये गरम पाणी ॲड करायचं. भाजीमध्ये गरम पाणी ॲड केल्यानंतर कढईवर झाकण ठेवून सात ते आठ मिनिटं वाफेवर भाजी शिजवून घ्यायची. भाजी चांगली शिजल्यानंतर यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर गार्निश करायची. कोथिंबीर गार्निश केल्यानंतर एकदा मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे झटपट तयार होणारी आणि हॉटेलपेक्षा teasty लागणारी मिक्स भाजीची recipe तयार झालेली आहे. ही भाजी तुम्ही रोटीसोबत, चपातीसोबत किंवा नानसोबत देखील खाऊ शकता. ही मिक्स भाजीची recipe तुम्ही घरी देखील करून पहा आणि recipe कशी झाली हे कमेंट करून कळवायला विसरू नका.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि अशाच नवनवीन recipe पाहण्यासाठी आपल्या Monika's Kitchen चॅनलला सबस्क्राईब करा.